ओम नमः शिवाय. जीवनात हार मानायची वेळ आली तरीही उठून उभं कसं राहावं? जीवन म्हणजे अनुभवांनी भरलेला एक सुंदर प्रवास आहे, पण तो नेहमीच सरळ, सोपा नसतो. जीवनात प्रत्येक माणसाच्या वाट्याला संघर्ष, अपयश, दुःख, अडचणी, अपमान येतातच. काही वेळा आपल्याला असं वाटतं की आता सगळं संपलं, आता कधीच आपण पुढे जाऊ शकणार नाही, आता स्वतःच्या पायावर उभे राहणं अशक्य आहे. आपलं मन दुखावतं, आत्मविश्वास ढासळतो, जीवनात कोणताच ध्येय समजत नाही. पण खरी जिद्द त्या क्षणी दिसते जेव्हा सर्व काही संपल्यासारखं वाटत असतानाही आपण स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करतो. कारण आयुष्य म्हणजे केवळ यश नव्हे, तर प्रत्येक अपयशातून शिकत स्वतःला पुन्हा उभं करतं, एका नवीन उमेदीनं पुढं चालत राहणं. ही हार मानायची वेळच आपल्याला खऱ्या अर्थानं घडवते. त्याच क्षणात आपली मानसिक ताकद, ध्येय आणि आपल्या स्वप्नांवरचा विश्वास हे सर्व कसोटीला लागतात. आणि जर आपण त्यावेळीही उभं राहिलो तर आपलं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतं. या प्रवासात आपण पाहूया, जीवनात हार मानायची वेळ आली तरीही उठून उभं कसं राहावं आणि पुन्हा एकदा आशेचा किरण घेऊन जीवनात कसं पुढे जावं. तुम्ही एकटे नाहीत. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. म्हणून जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहा. पण इथेच आपण एक मोठी चुका करतो. आपण एखादं काम घेतलेलं असतं आणि मध्येच जर त्या कामात काही विघ्न आले, काही अडथळे निर्माण झाले, तर त्याला आपण बघून घाबरतो, तो सोडवण्याचा प्रयत्न करतच नाही. नंतर मग आपण एकटे बसून विचार करत बसतो की हे आपल्यासोबतच का असे होते. पण मित्रांनो, आपण एकटे नाहीत, तर लाखो लोक दररोज संघर्ष करत असतात. यापैकी थोड्याच जणांना यशाची चव लागते, कारण जीवनात त्यांनी कधीही हार मानलेली नसते. तुम्हीही त्यातलेच असू शकता, जर आज उठून यश मिळेपर्यंत थांबले नाहीत. मी प्रयत्न करत आहे ही भावना जिवंत ठेवा. मेहनत करत राहा, फळाची चिंता करू नका. एक दिवस आपल्याला नक्की मेहनतीचे फळ मिळेलच. तुमच्या डोळ्यांसमोर एक ध्येय ठेवा आणि त्या दिशेला चालत राहा. दररोज थोडं थोडं का होईना, पण मेहनत करणं सोडू नका, कारण दररोजचे दोन पावलं आपल्याला यशाच्या जवळ नेतील. ज्या गोष्टी तुम्हाला तोडतात त्याच तुम्हाला घडवतात. आपल्या जीवनात सुख दुःख येतच राहतात, म्हणून दुःखाला घाबरून बसून राहणं ही चांगली गोष्ट नाही, कारण अंधारातूनच उजाड येतो.
जर आपण एखाद्या प्रायव्हेट शाळेमध्ये शिक्षक आहोत आणि अचानक वैयक्तिक कारणांमुळे आपल्याला त्या शाळेतून काढण्यात आलं तर आपल्याला खूप दुःख होईल. आपल्यालाच नाही तर प्रत्येकाला दुःख होईलच. पण जर त्या शिक्षकाने विचार केला की आपल्याकडे तर नॉलेज आहेच, आपण ट्युशन का नाही चालू करत? मित्रांनो, तुम्हाला समजवण्यासाठी हे छोटेसे उदाहरण मी घेतलं. शिक्षकच नाही तर कोणत्याही कामात असं घडू शकतं. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतेही काम विनाकारण होत नाही. त्याच्या पाठीमागे काहीतरी उद्देश असतोच, फक्त तो आपण ओळखला पाहिजे. पुस्तकं वाचा, प्रेरणादायी गोष्टी ऐका. ज्ञान ही कधीही न संपणारी गोष्ट आहे. जेव्हा कोणीही आपल्याला मदत करत नाही, आपल्याला एकटेपणा वाटायला लागतो, तेव्हा एक पुस्तक आपलं आयुष्य बदलू शकतो, आपल्याला योग्य मार्ग मिळू शकतो. मोठमोठ्या लोकांची आत्मकथा, आपल्याला प्रेरणा देणारी पुस्तकं, लोकांचे वेगवेगळे अनुभव यावर आधारित पुस्तकं वाचावी. या गोष्टींमुळे आपल्या मनात उत्साह निर्माण होईल. दिवसाची सुरुवात चांगल्या सवयीने करा. रात्री 7-8 तासांची नीट झोप घ्या. सकाळी लवकर उठा. जीवनाची नवीन संधी दिल्याबद्दल चांगल्या मनाने देवाचे आभार माना. पहाटे आपलं मन शुद्ध असते, म्हणून त्या शुद्ध मनाने एक चांगला विचार करा की आज आपल्याला काय करायचे आहे. सकाळी शुद्ध मनाने केलेला विचार आपल्याला संध्याकाळपर्यंत प्रेरणादायी ठरतो आणि ते काम करण्यास आपल्या मनात उत्साह निर्माण होतो. सकारात्मक लोकांमध्ये राहा. प्रत्येकाचे वेगवेगळे स्वप्न असतात. ते साकार करण्यासाठी माणूस धाव पडत असतो. पण काही वेळा आपल्या आजूबाजूची माणसं आपल्यावर जळतात, आपल्याला खचवण्याचा प्रयत्न करतात, आपण घेतलेल्या निर्णयांमध्ये चुका काढण्याचा प्रयत्न करतात. यामुळे आपण गोंधळून जातो. आपली स्वप्न पूर्ण होत नाही, उलट आपण वेगळ्याच मार्गावर चालू लागतो. पण आपण अशा माणसांसोबत संगत ठेवायची नाही, तर जे माणसे आपल्याला मदत करतील, अजून कसं चांगलं करता येईल याचे प्रोत्साहन देतील त्यांच्याजवळ राहा. कारण माणूस जसा संगत ठेवतो तसाच तो घडतो. अपयश ही शेवट नाही, सुरुवात असते. आपण एखाद्या गोष्टीत अपयशी ठरलो की असं वाटतं सगळं संपलंय, पुढे काहीच उरलेलं नाही. पण खरं तर अपयश म्हणजे शेवटचा टप्पा नसतो, तो एक वळण असतो जे आपल्याला नव्या मार्गावर नेतो. आयुष्य कधीच सरळ रेषेत चालत नसतं. त्यात चढ उतार, अडथळे, थांबे हे सगळं आलंच पाहिजे. हे अडथळेच आपल्याला तपासतात, घडवतात आणि खरा अनुभव देतात.
प्रत्येक अपयश ही एक शिकवण असते, पुढचं पाऊल अधिक शहाणपणाने टाकायला. जेव्हा आपण हे मनापासून समजून घेतो, तेव्हा अपयश आपल्याला तोडत नाही, उलट मजबूत बनवतं, उभं करतं आणि पुढे नेण्याची ताकद देतं. स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हा जीवनात सगळं काही विस्कळीत वाटतं, सगळं तुमच्या विरोधात चाललंय असं भासतं, तेव्हा एकच गोष्ट तुमच्या हातात असते आणि ती म्हणजे स्वतःवरचा ठाम विश्वास. तो विश्वासच आहे जो तुम्हाला पुन्हा उभं राहण्यासाठी धैर्य देतो. परिस्थिती कितीही कठीण असो, अंधार कितीही गडद असो, स्वतःवर विश्वास असेल तर पुन्हा उजाडणारं सकाळचं सूर्यप्रकाश आहे. आज तुम्ही खचलेले असाल, निराश असाल, अपयशांनी थकलेले असाल, तरीही तुम्ही पुन्हा उठू शकता, पुन्हा चालू शकता आणि पुन्हा यशाकडे वाटचाल करू शकता. फक्त स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. जगातील कित्येक यशस्वी लोक हेच सांगतात, त्यांनी आयुष्यात अनेकदा अपयश पाहिलं, अडथळे ओलांडले, जमिनीवर आदळले, पण त्यांनी स्वतःवरचा विश्वास कधीच सोडला नाही आणि म्हणूनच ते आज उंच शिखरावर पोहोचले आहेत. म्हणूनच जिथे सर्व काही हरवलंय असं वाटतं, तिथे स्वतःवर विश्वास ठेवा, कारण खरी ताकद तुमच्या बाहेर नाही, ती तुमच्या आत आहे. सतत स्वतःला आठवत राहा, हेही दिवस जातील. जेव्हा आयुष्य कठीण वळण घेतं, सगळं गडबडलेलं वाटतं, तेव्हा मन फार अस्वस्थ होतं. पण अशावेळी स्वतःला एक गोष्ट आठवणं अत्यंत गरजेचं असतं. ही परिस्थिती कायमची नाही. कधीच कोणतीच वेळ सारखी राहत नाही. जसं आनंदाचे क्षण आले होते, तसंच दुःखाचे क्षणही जातील. वाईट वेळेचा अंतही ठरलेलाच असतो. ही गोष्ट मनाशी पक्की केली की आपण त्या अंधारातून बाहेर येण्याची ताकद शोधू शकतो. मदतीची भीती बाळगू नका. आपल्या भारतीय संस्कृतीत अनेकदा आपल्याला असं शिकवलं जातं की स्वतःचं दुःख दुसऱ्यांसमोर व्यक्त करू नये. आपण ते आतमध्ये दडपतो, पण हेच दडपलेलं दुःख हळूहळू मनाला पोखरायला लागतं. मनातलं ओझं सतत आत साठवत राहिलं तर ते काळजात एक खोल जखम बनतं. म्हणूनच एखाद्या विश्वासार्ह माणसासमोर, मित्र, गुरु किंवा समुपदेशकासमोर आपल्या भावना मोकळ्या करणं, मनातलं बोलून टाकणं फार महत्त्वाचं आहे. कधीकधी कोणीतरी आपल्याला फक्त शांतपणे ऐकून घेतं, काहीही न बोलता, पण त्याचं ऐकण्यात असते एक अशी शक्ती जी आपल्याला समजून घेते, हलकं करतं आणि मनावरचं मळभ दूर करतं. छोट्या छोट्या पावलांनी सुरुवात करा.
मोठ्या संकटानंतर पुन्हा उभं राहणं हे क्षणात घडत नाही, ती एक प्रक्रिया असते. दररोज स्वतःसाठी एक छोटं पाऊल उचलणं हाच खरा बदलाचा आरंभ असतो. कधी सकाळी उठून फक्त थोडासा व्यायाम करा, कधी एखादं प्रेरणादायी पुस्तक उघडा, कधी फक्त एक छोटी गोष्ट पूर्ण करा. अगदी एक कपडे घालणं, एक खोली आवरणं इतकीच. या छोट्या गोष्टी तुमचं मन परत बळकट करतात. प्रत्येक लहान यश आत्मविश्वासाचं एक नवीन पायरी घालतो आणि अशा पायऱ्या चढत चढत तुम्ही पुन्हा एकदा उभं राहता. चुका स्वीकारा, पण स्वतःला दोष देऊ नका. प्रत्येक माणसाकडून चूक होतेच. चूक झाल्याशिवाय माणूस घडत नाही. जर आपण कोणत्याही गोष्टीत चुकलो तर त्याची मनापासून माफी मागा. ती चूक मान्य करा, पण स्वतःला दोष देत बसू नका. तर त्या चुकीतून काहीतरी शिका, कारण चुकल्याशिवाय माणसाला चांगला एक्सपिरियन्स येत नाही. मन आणि शरीर दोघांनाही ताकद द्या. कोणतेही काम करण्यासाठी शरीरच नाही तर मनही चांगलं असावं लागतं. म्हणून रात्री 7 ते 8 तासांची चांगली झोप घ्या. सकाळी लवकर उठून योग करा, सूर्यनमस्कार करा, 20-30 मिनिटांचे व्यायाम करा. त्यामुळे दिवसभराची तुम्हाला स्फूर्ती मिळेल, तुमचं मन हलकं होईल आणि काम करण्यास कंटाळा येणार नाही. तुलना थांबवा. तुमच्या भोवतीचे काही लोक वेगाने यश मिळवत असतील, पुढे जात असतील, पण त्यांच्या जीवनाची वाटचाल तुमच्याहून वेगळी आहे. त्यांच्याशी स्वतःची तुलना करणं म्हणजे आपल्या आत्मविश्वासाला रोज थोडंसं मरू देणं. तुमचा प्रवास हळूहळू सुरू आहे, पण तो सुरू आहे हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष केंद्रित करा, कारण आयुष्य ही स्पर्धा नाही, ती स्वतःशीच असलेली शर्यत आहे. ध्येय पुन्हा ठरवा. कधीकधी आपण इतकं भरकटतो की आपण नक्की कुठल्या मार्गावर आहोत हेच कळेनासं होतं. अशा वेळी थोडा वेळ थांबा, श्वास घ्या आणि स्वतःला एक साधा प्रश्न विचारा, माझं आयुष्यातील खऱ्या अर्थानं ध्येय काय आहे? ते फक्त मनात ठेवू नका, ते लिहून ठेवा. त्या ध्येयामागचं कारण समजून घ्या. का ते महत्त्वाचं आहे? का ते तुमच्या हृदयाच्या जवळ आहे? जेव्हा हे उत्तर स्पष्ट होईल, तेव्हा तुमचं चालणंही ठराविक दिशेने होईल. तुम्ही मग भरकटणार नाही, फक्त स्वतःच्या ध्येयाच्या दिशेने चालायला सुरुवात कराल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.